नमस्कार. आज आपण आंतरवली सराटीमध्ये आहेत. आपल्यासोबत सुवर्णा मोहिते पाटील जे ॲडव्होकेट आहेत, अ, छत्रपती संभाजीनगरमधून आलेल्या मराठा क्रांती मोर्चाचे त्या राज्य समन्वयक आहेत. अ, त्यांची एक क्लिप व्हायरल झाली, अ, पूर्ण महाराष्ट्रात लाखो लोकांनी पाहिली. अ, काय ती क्लिप आहे आणि काय त्यांची भूमिका आपल्याला जाणून घ्यायची, काय सांगतात ताई?
अ, मध्यंतरी एक एक नेता व एक बाबा सुद्धा म्हटले की पाटलांनी बाया नाचवल्या म्हणून त्यांच्या जमिनी विकल्या गेल्या. मग हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने बोलले. आतापर्यंत समाजाबद्दल प्रत्येक कोणी पण येऊन बोलायचा, मराठा समाजातले लोक असे, पाटील असे, हे असे. मग मला त्या दिवशी खूप चीड आली भयानक की असं का बोलतायत. आता मुळात पा आमच्या पाटलांनीच सगळ्या अठरा पगड लोकांना मदत केली, मोठा भाऊ म्हणून सांभाळलं, कुल कायदा आपला ब- भूदान चळवळीमध्ये जमिनी दिल्या, सिलिंग ॲक्टमध्ये आमच्या जमिनी गेल्या. हे मूळ कारण आहे आमच्या जमिनी जायचं. पाटलांनी बाया नाचवल्या हे मूळ कारण नाहीये. मुळात चित्रपटांनी चुकीच्या पद्धतीने दाखवलं त्या काळातलं निळू फुले फुले नावाचं पात्र जे दाखवलं मराठी चित्रपटातलं ते अत्यंत चुकीचं दाखवलेलं आहे. आम्ही पाटील तसे कधी नव्हतोच, आम्ही सगळ्यांना घेऊन चालणारे, मोठ्या भावाची भूमिका घेणार आहेत.
क्लिप व्हायरल झालेली तुमची, काय प्रतिक्रिया त्या क्लिपवर, लोकांच्या प्रतिक्रिया तुमच्याविषयी काय आहेत?
हां. हं. आतापर्यंत ती clip Instagram, WhatsApp, Facebook, YouTube आणि इतर चार पाच पोर्टल मार्फत ती सात ते आठ कोटी लोकांपर्यंत गेली आणि आता सध्याही व्हायरल सुरू आहे. तर लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. मला एक दोन कमेंट तर एवढ्या आवडल्या की एवढी वैचारिक उंची ह्या मुलीकडनं राज्यकर्त्यांनी पण शिकावी. आणि एकाने तर काय म्हटलं की जी जणू काही जिजाऊ बोलतायत, म्हणजे खूप छान रिस्पॉन्स आला. त्यानंतर माझी सदावर्त्यांबद्दलची बोलण्याची पण क्लिप व्हायरल झाली परवाच्या दिवशी, तिलाही त्या स- स- मराठा समाजाने मला खूप पाठिंबा दिला, माझ्या बहीण भावांनी. आणि आत्ताच पर कालची गोष्ट आहे, अजित पवारांनी ते पी एच डी करून काय दिवे लावणार, तर त्यांनाही फटकारले, पी एच डी करून आम्हाला काय दिवे लावायचे, आम्ही लावणारच आहे, पण आमच्या आईवडिलांनी आम्हाला लघवी कुठं करावी ते शिकवलेलं, तुमच्या आईवडिलांनी धर- धरणात करायला शिकवलेले असेल. अजित दादा, तुम्ही प्रस्थापित लोकांनी प्लीज आता आमचं मजाक उडवणं थांबवला पाहिजे.
तेवीस तारखेला सभा होती बीडला, अ, या सभेकडे कोण्या दृष्टीने पाहतात?
तेवीस तारखेच्या सभेला सभेकडे आम्ही निर्णायक सभा म्हणून पण बघतो, कारण आता शेवटी निर्णय घेणारे मनोज दादाच आहेत, त्यांनी जी दिशा ठरवली त्या दिशेनेच आम्हाला जावं लागणार आहे.
या होत्या सुवर्णा मोहिते पाटील. अ, त्यांनी राज्यकर्त्याला सुद्धा त्यांच्या क्लिपमधून फटकारलेले. अशाच अ, जे काय महाराष्ट्रातील ज्या तरुणी आहेत त्यांनी अ, यांचा जर आदर्श घेतला तर सर्व महिला एक जागरूक महिला म्हणून पुढे येतील आणि मराठा आरक्षणामध्ये त्यांची भूमिका सुद्धा एक चांगली राहील असा संदेश त्यांनी दिलेला आहे. न्यूज ट्वेंटी फोर आणि एम डी न्यूजसाठी मी अशोक निपटे, आंतरवली सराटी.